नमस्कार, आज आपण हळदीपासून घरच्या घरी कुंकू कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक वाटी हळद, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा चुन्याचं पाणी आणि दोन तीन चमचे साधं पाणी. आता साधं पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथं गुलाबजल वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला पहिल्यांदा हळदीमध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे चुन्याचं पाणी केलेलं आहे ते घालायचं आहे. ते दोन्ही छान मिक्स झाल्यानंतर साधं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात जर तुम्हाला असं वाटलं लाल कलर कमी येतोय तर पुन्हा थोडासा चुना घातला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला चुना नसेलच वापरायचा तर खायचा सोडा इथं वापरला तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा छान कलर येतो. हे बघा किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी हळदीपासून कुंकू बनवू शकता. आम्ही बनवलेलं कुंकू तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.